महापालिका निवडणुकीतील शिवसेनेचे पराभूत उमेदवार मनोज शेजवाल यांना प्रभाग क्रमांक 6 मधील समर्थक आणि नागरिकांनी धीर दिलाय.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मनोज शेजवाल यांचा भाजपचे गणेश वानकर यांनी 1036 मतांनी पराभव केला. प्रभाग क्रमांक 6 मध्ये शिवसेनेचे उमेदवार मनोज शेजवाल यांना पराभवाचा धक्का बसला असला तरी प्रभागातील नागरिकांचं प्रेम मात्र कायम असल्याचं दिसून आलं. मात्र हा निकाल समोर येताच मनोज शेजवाल यांच्या समर्थकांमध्ये आणि प्रभागातील नागरिकांमध्ये मोठी नाराजी पसरली. शेकडो महिलांनी मनोज शेजवाल यांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. आमचे नगरसेवक तुम्हीच आहात असं म्हणत महिलांना अश्रू अनावर झाले होते. आम्हाला हा निकाल मान्य नाही अशा भावना यावेळी नागरिकांनी व्यक्त केल्या. या प्रसंगी समर्थकांनी आणि नागरिकांनी मनोज शेजवाल यांना धीर दिला.
त्याला मी तुम्हाला हात जोडून माझं संडासाचं काम करून द्या.
एवढ्या लोकांनी
माझ्या घराकडे लय घाण आहे.
बाणाला देऊन शेणा गद्दारी झाली, मिसनीनं दगा दिलाय, कर्माना नाही आणि महिलांनी कुणीही दगा दिला. प्रामाणिकपणानं केलंय काम, पण नशीब मग धावा घेतले, मिसनीनं दगा दिलाय.
कोटी रुपये भारतीय जनता पार्टीने शहरात आणले. आपल्या प्रभागात कमीत कमी 1 कोटी रुपये वाटले, 1 कोटी रुपये. लोक काय करणार, काही ठिकाणी आपण फक्त 1200 मतांनी पराभव आहे. काय 1000 मतं त्यांनी बाहेर खेड्यापाड्याच्या लोकांची नोंद दिली, म्हणजे हा रडीचा डाव खेळलेला आहे. 1000 लोकांची नावं हे केलेले आहे. आपल्यातले काही लोक उठलेले आहेत, काय पैसे खाऊन काही लोक उठलेले आहेत, त्याच्यामुळं हा आपल्याला जे फटका बसला तो बसलेला आहे.
या प्रसंगी हर्षल गायकवाड, पूजा चव्हाण, अनिता गवळी यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.